नमस्कार, माझं नाव स्वरा आश्रम बीचवार. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी आज पुस्तक वाचले. त्या पुस्तकाचे नाव आहे बदक आणि सोन्याचे अंडे. या पुस्तकाची किंमत आहे 35 रुपये. या पुस्तकाच्या लेखकांचे नाव आहे अरुण भावे. या पुस्तकामध्ये एक खूपच सुंदर गोष्ट आहे. त्या गोष्टीमध्ये एक गरीब माणूस होता. त्यांना राहायला घर होते, पण खूपच लहान होते. ते शेतामध्ये काम करायचे, पण आता पाऊस असल्यामुळे त्यांना शेतात काहीच काम नव्हते. आणि त्याची बायको म्हणाली, आपल्याला खायला काही नाही, त्यामुळे शेतातही काही काम नाही, आपण कुठे कामाला जाऊ का, असं त्याची बायको म्हणाली. पण त्याची बायको म्हणाली, घरात भाजी करण्यासाठी काड्या नाहीत, त्यामुळे तुम्ही काड्या आणा. तो माणूस गेला आणि काड्या आणत होता. त्याला एका प्राण्याचा आवाज येत होता, पण त्याला समजत नव्हतं ते कोण आहे. ते असंच पुढे जात जात होता, पण त्याचा आवाज जोरजोरानं वाढत होता. त्याने त्याला पाहायला सुरुवात केली. त्याला नंतर तो दिसला. तो त्याला खूप लागलं होतं. त्याच्या मागे एक पक्षी लागला होता. त्याला तो चोच मारत होता. त्या माणसाने त्या बदकाला घरी आणलं आणि तो त्या बदकासमोर म्हणत होता, आपण खूपच गरीब आहोत. आपण जर श्रीमंत असतो तर आपण हे इथे नसतो, आपण खूप मोठ्या घरी असतो, असा तो विचार करत होता. तो असाच तो बदकासमोर म्हणाला. तर बदकाला वाटलं, याने माझी मदत केली, मी बी याची काही मदत करावी, असं त्या बदकाला वाटलं. मग त्यांनी त्यांना सोन्याचे अंडे दिले. त्याने ते सोन्याचे अंडे घेतले. त्या माणसाला खूपच गर्व वाटला की याला आपण कापलं तर याच्या अंगातून आपल्याला सोन्याचे अंडे मिळेल, म्हणून त्याने त्याला कापले आणि त्याच्यामधून त्याला कोणते सोन्याचे अंडे मिळाले नाही. Thank you.